आयुक्त महानगरपालिका मालेगाव रवींद्र जाधव, मराठी सिने अभिनेत्री स्मिता तांबे, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, अपर जिल्हाधिकारी मालेगाव देवदत्त केकान तसेच लोकमतचे उपाध्यक्ष बी बी चांडक, कार्यकारी संपादक मिलिंद कुलकर्णी यांच्या उपस्थितीत चिंचगव्हाण गावाचे आदर्श सरपंच श्री महेंद्रसिंग शिसोदे यांना लोकमत गौरव दोन हजार चोवीस पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सर्वसमावेशक समाजातील वंचित, शोषित, गोरगरीब घटकातील लोकांसाठी सदैव धडपड करून शासनाच्या विविध योजना शासन दरबारी प्रशासनाशी हितसंबंध जोपासून मायबाप जनतेपर्यंत पोहोचविणे तसेच गावातील भौगोलिक, शैक्षणिक बाबतीत विकास कामांचे योग्य नियोजन करून विकास कामांच्या योजनेचा पुरेपूर गावांसाठी तंत्रशुद्ध पद्धतीने आलेल्या निधीचा योग्य विनियोग करून दर्जेदार पद्धतीचे विकास काम करण्यात आले. तसेच कळवाडी गटातील सरपंच, सदस्य व लोकप्रतिनिधींना सोबत घेऊन सर्व गावांसाठी आपल्या सहकार्यातून व योगदानातून मार्गदर्शन करून सहकाऱ्यांसोबत घेऊन चालणे, कुठल्याही आर्थिक, राजकीय, सामाजिक अभिलाषा न ठेवता निरपेक्ष भावनेने समाजसेवा करणे, गावातील मूलभूत सुविधा परिपूर्ण होण्याच्या मार्गावर म्हणजे विकसनशील गाव. आज चिंचगव्हाण गावाचे नाव तालुकाभर चिंचगव्हाण गावाचे नावलौकिक झालेले आहे. सर्व राजकीय लोकप्रतिनिधींशी आपले आपुलकीचे संबंध ठेवून गावासाठी कसा विकास करता येईल डोळ्यांसमोर ध्येय ठेवून सातत्याने काम करणारे व्यक्तिमत्व म्हणजे सरपंच महेंद्रसिंग उदयसिंग शिसोदे. चिंचगव्हाण गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ माता, महिला, युवा मित्र तसेच ग्रामपंचायत उपसरपंच, सर्व सदस्य यांच्या सहकार्यातून गावाच्या विकासासाठी प्रयत्न करू शकले. सर्व गावकऱ्यांच्या अनमोल सहकार्याने त्यांच्या पदरी लोकमत दोन हजार चोवीस मालेगाव गौरव हा पुरस्कार प्राप्त झाला.
उदयसिंग शिसोदे, सरपंच चिंचगव्हाण, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक यांना मी मंचावर येण्याची विनंती करते. समाजातील वंचित, शोषित, गोरगरीब घटकातील लोकांसाठी सदैव धडपड करून शासनाच्या विविध योजना शासन दरबारी प्रशासनाशी हितसंबंध जोपासून जनतेपर्यंत पोहोचविणे तसेच विकास कामांच्या योजनांचा गावासाठी तंत्रशुद्ध पद्धतीनं आलेल्या निधीचा योग्य विनियोग करून दर्जेदार पद्धतीची विकास कामं त्यांनी केलेली आहेत. तसेच कळवाडी गटातील सरपंच, सदस्य व लोकप्रतिनिधींना सोबत घेऊन सर्व गावांसाठी आपल्या सहकार्यातून व योगदानातून मार्गदर्शन करून त्यांनी अनेक बदल घडवले आहेत.